मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. पोलीस निरीक्षक भावना महाजन यांच्या हस्ते सातपूरचा राजा मंडळाच्या गणेशाचा प्राणप्रतिष्ठा सोहळा उत्साहात संपन्न. सातपूरमधील सर्वात मोठे मंडळ आणि धार्मिक उपक्रमांमध्ये नेहमी पुढाकार घेणाऱ्या सातपूरचा राजा गणेशाचा प्राणप्रतिष्ठा सोहळा पोलीस निरीक्षक भावना महाजन यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला. भावना बच्छाव यांच्या हस्ते श्रींची विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ खताळे उपस्थित होते. तर दहा दिवस विविध उपक्रमांचे आयोजन करणारे सामाजिक कार्यकर्ते धीरज भाऊ शेळके यांच्या पुढाकाराने हा गणेश उत्सव मोठ्या उत्साहात पार पडत आहे. काल सायंकाळी पाच वाजता पोलीस निरीक्षक भावना महाजन यांच्या हस्ते गणपतीची विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी पोलीस अधिकारी महाजन दादा, मंडळाचे चेतन खैरनार तसेच मंडळाचे विविध पदाधिकारी, परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित होते.
एकदंताविघ्नाशने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः. देवते नमः. हरिद्राचूर्णालेपनं देवावरती हरिद्राचूर्णालेपनं सुगंधितैलेन भरतनं दोन्ही हाताने देवाची मूर्ती स्वच्छ केली. शुद्धजलैः स्नानं मार्जापो ईशामयो भुवसान ऊर्जे धातन महिरणाय चक्षसे महागणपते नमः. वस्त्राणि.
पुण्याहून मी आधी बदलून आले तेव्हा माझं पहिलंच police station Satpur police station होतं. म्हणजे नाशिकमध्ये बदलून आल्यानंतर पहिलं पोलीस स्टेशन माझं सातपूर पोलीस स्टेशन आहे. आणि त्यावेळी पण मी तुमच्या सातपूरच्या राजाला भेट दिलेलीच आहे आमच्या महाजन दादांमुळे. आणि इवन मध्ये मी जेव्हा निर्भया पथक प्रमुख होते त्यावेळी सुद्धा मी येऊन गेले. म्हणून दादांना म्हटलं की आल्या आल्या मी यापूर्वी पण तुमच्या मंडळाला आरती केलेली आहे आणि आज मी एवढ्या वर्षानंतर हायवे ट्रॅफिकला बदलून गेले, एवढे बरंच कुठे कुठे बदलून जाऊन पण आले, पुन्हा मला इथे येण्याचा योग महाजन दादांमुळे मिळालेला आहे. जरी मी आता सिटीच्या ज्युरिडिक्शनमध्ये कामाला नाही आहे तरी पण मला इथे येण्याचं सौभाग्य जे मिळालं आहे तुमच्यामुळे. आपले राजेश दादा, परत धीरज भाऊ ह्यांच्या जे इतका सुंदर उपक्रम ते दरवर्षी सातपूरच्या राजासाठी राबवतात आणि दरवर्षी मी बघते एवढ्याच उत्साहाने. आणि तुमची कॉलनी बघितली तर कॉलनीचा परिसर हा एवढा कंजेस्टेड आहे, पण त्यात सुद्धा एवढं भव्य दिव्य जे आहे सातपूरच्या राजाचं दरवर्षी आगमन होतं आणि एवढ्याच उत्साहाने सगळे दरवर्षी कार्यक्रम या ठिकाणी पार पडतात. तर खरोखर ही आनंदाची बाब आहे आणि तुमचं मंडळ अतिशय उत्साही आहे आणि दरवर्षी अगदी शांततेत या ठिकाणी कार्यक्रम पार पडत असतात.
गणपती बाप्पा मोरया. आपण सर्वजण माझ्या मागे सातपूरच्या राजाची भव्य दिव्य मूर्ती या ठिकाणी बघताय. थोड्याच वेळात या ठिकाणी भावना महाजन, ज्या पोलीस निरीक्षक आहे महानगर पोलीस महामार्ग पोलीस यांच्या उपस्थितीमध्ये आणि श्री अक्षय जोशी जे आपले मंडळाचे गुरुजी आहे यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी गणरायाची अत्यंत थाटामाटामध्ये स्थापना या ठिकाणी संपन्न होणार आहे. या ठिकाणी काल आपण सगळ्यांनी बघितलं की एक सुंदर अशी गणरायाच्या आगमनाची मिरवणूक अत्यंत आनंदामध्ये संपन्न झाली. सातपूर परिसरातील अनेक मान्यवरांनी या मिरवणुकीला काल उपस्थिती लावली. या सगळ्या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये आमचे बंधू आणि या कार्यक्रमाचे स्वागतोत्सुक धीरजभाऊ शेळके यांचे प्रयत्न आणि त्यांचं सगळं आर्थिक पाठबळ या कार्यक्रमाला लाभत असतं. कालच्या मिरवणुकीमध्ये सातपूर परिसरातनं आदरणीय प्रकाशजी लोंढे साहेब असतील, त्यानंतर दीपक नानाजी लोंढे असतील यांची विशेष उपस्थिती होती. सोबतच भूषणभाईजी लोंढे हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. त्याचबरोबर आमच्या मातोश्री इंदू इंदुबाई नागरे असतील, त्यानंतर विविध पक्षांचे पदाधिकारी असतील, सीमाताई निगळ असतील, गोकुळ निगळ असतील, बाळा गवळी असतील, करणभाऊ गायकर असतील, यासारखी अनेक मंडळी, विविध पक्षांचे पदाधिकारी, नंतर भारतीय जनता पार्टीचे नरहरी संभेराव असतील, संजय राऊत असतील, यासारखी अनेक मंडळी मिरवणुकीमध्ये उपस्थित होती. कोणाचं नाव घ्यायचं राहिलं असेल तर त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. कालच्या कार्यक्रमानंतर आजपासून पुढील दहा दिवस मंडळाने खूप साऱ्या कार्यक्रमांचं आयोजन केलंय, ज्यामध्ये सगळ्यात प्रमुख कार्यक्रम हा अनंत विभूषित एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शिवगिरी महाराज यांच्या शिवपुराण कथेच्या कार्यक्रमाचं आयोजन केलंय. अत्यंत मोठ्या स्तरावरती पहिल्यांदा आपल्या सातपूर भागामध्ये असा कथेचा कार्यक्रम होतोय. कथा समाप्तीनंतर दररोज या ठिकाणी भाविकांसाठी भोजनाची व्यवस्था आहे. एकतीस तारखेला महाराजांच्या शुभ हस्ते उपस्थित प्रत्येक भाविकाला साखरेचं वाटप या ठिकाणी केलं जाणार आहे. <clears throat> त्याचसोबत आपल्या परिसरातील माता भगिनींसाठी आपण दोन तारखेला हा खेळ पैठणीचा हा गणेश गायकवाड यांचा कार्यक्रम ठेवलेला आहे. एक तारखेला कानबाईच्या गीतांचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. पाच तारखेला या ठिकाणी काल्याच्या कीर्तनाचं आयोजन आहे. संतोष गिरीजी महाराज, अनंत विभूषित संतोष गिरीजी महाराज यांचा काल्याच्या कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न होईल आणि काल्याच्या कीर्तनानंतर संपूर्ण सातपूर कॉलनीवासियांसाठी, सातपूरवासियांसाठी या ठिकाणी सुरुची भोजनाचं आयोजन केलेलं आहे. एकंदरच अत्यंत आनंददायी दहा दिवसाचं नियोजन मंडळाने केलेलं आहे. मी आपल्या सगळ्या पत्रकार बंधू मीडियाच्या माध्यमातून विनंती करणार आहे सगळ्या कॉलनीवासियांना की आपण नक्की या ठिकाणी मंडळाला भेट द्यायची आहे, मंडळामध्ये यायचं आहे, कथेचा आस्वाद घ्यायचा आहे, कथेचा आनंद घ्यायचा आहे. निश्चितपणे आपल्याला नवीन काहीतरी यावर्षी बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी सातपूर पोलीस स्टेशनच्या मदतीने अंमली पदार्थ विरोधी जनजागृती मोहीम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हाती घेतलेली आहे. मंडळाच्या वतीने एक मोठा कार्यक्रम येणाऱ्या दोन ते तीन दिवसांमध्ये या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याची सगळी माहिती आपल्यापर्यंत व्यवस्थित प्रकारे पोहोचवली जाईल. मी आपल्या सगळ्यांना विनंती करणार आहे की गणराय हा विघ्नहर्ता आहे. आपण सगळ्यांनी आनंदात हे दहा दिवस घालवले पाहिजे. लहान मुलं, बाळगोपाळ यांच्यावरती चांगले संस्कार या निमित्ताने होता. विसर्जनाच्या दिवशी देखील आपण काळजी घेतली पाहिजे आणि एकूणच आपले भारतीय सण उत्सव अत्यंत आनंदाने थाटामाटात पण कुणाच्याही भावना दुखावणार नाही या पद्धतीने आपण ते संपन्न केले पाहिजे, अशी मी मंडळाच्या वतीने सगळ्यांना विनंती करतो. आणि आपल्या सगळ्यांना विनंती करतो की रोज या ठिकाणी आपण मंडळामध्ये या दर्शन घ्या, कार्यक्रमांचा देखील आस्वाद घ्या. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.